राशीगाथा या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत. आपण पाहणार आहोत धनु राशीचे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चे सविस्तर राशी भविष्य. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या ज्ञानी, उत्साही आणि सत्यशोधक धनु राशीच्या शिष्यांनो, ज्ञान, भाग्य आणि प्रयत्नांचा हा संगम तुमच्यासाठी एक नवीन अध्याय घेऊन येत आहे. तुम्ही न्यायप्रिय, दूरदृष्टीचे आणि उत्तम आशावादी आहात. तुमच्या राशीचे स्वामी देवगुरु बृहस्पती असल्याने तुम्ही आयुष्यात नैतिकता, धर्म आणि उच्च ज्ञान शोधत राहता. या महिन्यात तुमच्या आर्थिक लाभासाठी, सामाजिक कार्यासाठी आणि आत्मिक प्रगतीसाठी उत्कृष्ट संधी आहेत. तथापि शनीची साडेसाती सुरू असल्याने तुम्हाला जास्त मेहनत करावी लागेल आणि शिस्त पाळावी लागेल. हा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चा महिना तुमच्यासाठी मोठा आर्थिक आणि सामाजिक लाभ, परदेश प्रवासाची शक्यता आणि आत्मिक शांततेचा शोध या तीन महत्त्वाच्या स्तंभावर लक्ष केंद्रित करणारा आहे. सूर्य आणि शुक्र तुमच्या लाभस्थानात असल्याने तुमच्या इच्छा पूर्ण होतील. चला तर मग तुमच्या जीवनाच्या या महत्त्वाच्या टप्प्यावर कोणती तयारी करायची आहे आणि कोणत्या टप्प्यावर जास्त लक्ष केंद्रित करायचे आहे हे बारकाईने पाहूया. धनु राशीच्या आशावादी मित्रांनो, तुमच्या राशीत कोणताही मोठा ग्रह नसला तरी तुमच्यावर गुरुची दृष्टी असल्याने तुमचे व्यक्तिमत्व गहन, चिंतनशील आणि आध्यात्मिक विचारांनी भरलेले राहील. तुमच्या राशी स्वामी गुरुची स्थिती अष्टम भावात उच्च राशीत पाहता तुम्हाला गुप्त रोगांपासून आणि दीर्घकाळ चालणाऱ्या व्याधींपासून सावधान राहण्याची गरज आहे. आरोग्यावर जास्त लक्ष द्या. योगा आणि ध्यान तुम्हाला मानसिक शांती देईल. गुंतवणुकीसाठी हा महिना महत्त्वपूर्ण आहे. मंगळ आणि बुध तेवीस नोव्हेंबर पर्यंत तुमच्या व्ययभावात असल्याने तुमचा खर्च वाढू शकतो. हा खर्च मुख्यतः धार्मिक कार्यांवर, प्रवासावर किंवा आरोग्यावर असेल. परदेशात जाण्याचा किंवा परदेशी कंपन्यांशी व्यवहार करण्याचा विचार करत असाल तर हा काळ सकारात्मक राहील. तुमचा स्वामी देवगुरु बृहस्पती तुमच्या अष्टम भावात उच्च राशीत आहे. तुम्हाला वारसा हक्काने धन, विम्याचे पैसे किंवा गुंतवणुकीतून अचानक मोठा लाभ होऊ शकतो. संशोधन किंवा आध्यात्मिक क्षेत्रात तुम्हाला गहन ज्ञान प्राप्त होईल. सूर्य सोळा नोव्हेंबर पर्यंत आणि शुक्र दोन नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर पर्यंत तुमच्या लाभस्थानात असल्यामुळे तुमचे उत्पन्न चांगले राहील. तुमच्या इच्छा पूर्ण होतील. करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी अतिरिक्त मेहनत आणि गुप्त तयारी आवश्यक आहे. शनीची साडेसाती सुरू असल्याने तुमच्या करिअरच्या क्षेत्रात तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागतील. कामाच्या ठिकाणी राजकारण किंवा गुप्त शत्रुत्व असू शकते. डोळे उघडे ठेवून काम करा. सरकारी किंवा उच्च अधिकाऱ्याशी संबंधित कामात सोळा नोव्हेंबर पर्यंत यश मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना नवीन भागीदारी किंवा परदेशी क्लायंट्स मिळतील. मालव्य राजयोग तुम्हाला मोठा आर्थिक लाभ देईल. तुमच्या चतुर्थ भावात शनी आहे.
यामुळे आईचे आरोग्य किंवा घरातील शांतता यावर तुम्हाला जास्त लक्ष द्यावे लागेल. जुनी मालमत्ता किंवा वाहन संबंधित कामे संतगतीने पूर्ण होतील. तुमच्या तृतीय भावात राहू आहे, ज्यामुळे लहान भावंडाशी संबंध उत्कृष्ट राहतील, पण त्यांच्या आरोग्याची थोडी काळजी घ्यावी लागेल. तुमच्या पंचम भावात कोणताही मोठा ग्रह नाही. प्रेमसंबंधात तुम्हाला परस्पर आदर आणि विश्वास ठेवावा लागेल. आध्यात्मिक आवड किंवा गहन विचारावर आधारित संबंध मजबूत होतील. मुलांच्या शिक्षणाकडे आणि आरोग्याकडे लक्ष द्या. उच्च शिक्षणासाठी किंवा संशोधनासाठी उत्कृष्ट काळ. गुरुची दृष्टी असल्याने तुम्हाला गुरुजनांचे उत्तम मार्गदर्शन मिळेल. तुमच्या सप्तम भावात कोणताही प्रमुख ग्रह नाही, पण तुमच्या राशी स्वामी गुरुची तिसरी दृष्टी तुमच्या द्वितीय भावावर आहे. जोडीदारासोबतचे तुमचे आर्थिक नियोजन आणि कौटुंबिक ध्येय यावर गहन चर्चा होईल. पती पत्नीच्या आरोग्याची काळजी घ्या. धनुराशीच्या जीवनात गुरुचे स्थान महत्वाचे आहे. तुमचा स्वामी देवगुरु बृहस्पती तुमच्या अष्टम भावात उच्च राशीत आहे. हा योग तुम्हाला अज्ञात गोष्टींचा शोध घेण्यास, ज्योतिष किंवा अध्यात्म यासारख्या विषयात गहन ज्ञान प्राप्त करण्यास प्रोत्साहित करेल. जीवनाचा अर्थ आणि महान उद्देश काय आहे यावर तुम्ही विचार कराल. आकस्मिक धनलाभ किंवा गुंतवणुकीतून मिळणाऱ्या लाभाची गती मंद होऊ शकते. या काळात आत्मचिंतन करणे आणि जुने प्रश्न सोडवणे लाभदायक ठरेल. शनीची साडेसाती सुरू असल्याने तुम्हाला घरात आणि कामात स्थिरता आणण्यासाठी जास्त प्रयत्न करावे लागतील. आईच्या गरजांकडे लक्ष द्या. राहू तृतीय भावात असल्याने तुमच्या संवादात आणि प्रवासात अचानक मोठे बदल होतील. ह्या महिन्यातील सणवार. एक नोव्हेंबर प्रबोधिनी एकादशी, तुमच्या आध्यात्मिक कार्यासाठी हा काळ उत्तम आहे. दोन नोव्हेंबर मालव्य राजयोग सुरू होत आहे. हा आर्थिक लाभासाठी आणि इच्छापूर्तीसाठी अत्यंत शुभ दिवस आहे. सत्तावीस नोव्हेंबर शनी मार्गी होत आहे. यानंतर तुमच्या घराशी संबंधित अडचणी आणि मालमत्तेची कामे वेग घेतील. या महिन्यातील शुभ दिवस दोन, चार, नऊ, अठरा, तेवीस आणि सत्तावीस नोव्हेंबर. तणावाचे दिवस एक, सात, पंधरा आणि एकोणतीस नोव्हेंबर. माझ्या प्रिय धनुराशीच्या जिज्ञासू मित्रांनो, नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चा महिना म्हणजे तुमच्या आत्मिक प्रगतीची आणि आर्थिक स्थिरतेची वेळ आहे. गुरुचे उच्च स्थान तुम्हाला गूढ ज्ञान देईल आणि शुक्राचा लाभ तुम्हाला धन देईल. मंगल आणि बुध व्ययभावात असल्याने अनावश्यक खर्च वाढण्याची शक्यता आहे. आर्थिक शिस्त पाळा. मोठी गुंतवणूक करण्यापूर्वी दोनदा विचार करा. गुरु अष्टम भावात असल्याने या वेळेचा उपयोग आध्यात्मिक पुस्तके वाचण्यासाठी, धार्मिक स्थळांना भेट देण्यासाठी किंवा मेडिटेशन करण्यासाठी करा. यातून तुम्हाला मोठी मानसिक शांती मिळेल. तुमच्या आयुष्यातील शिक्षक, मार्गदर्शक किंवा ज्येष्ठ व्यक्तींचा आदर करा. त्यांचे आशीर्वाद आणि मार्गदर्शन तुम्हाला जीवनातील मोठे अडथळे पार करण्यासाठी मोठी शक्ती देईल. माझ्या प्रिय धनुराशीच्या मित्रांनो, तुमच्या अखंड आशावादावर आणि ज्ञानाच्या ओढीवर विश्वास ठेवा. धीर धरा, मेहनत करा आणि मोठे यश नक्कीच तुमचे आहे. तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी माझ्या अनेक शुभेच्छा आणि आशीर्वाद. राशी भविष्य आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.